नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार. तर सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण म्हणणार आहोत पूजा. तर चला, पूजेची तयारी तर झाली आहे, तुम्हाला दाखवते सामान आणि आपण करूया पूजेची स्थापना. चला, हे बघा, हे सगळं मी देवीच्या पूजेसाठी सगळं शृंगार देवीचा, गणपतीच्या स्थापनेचं हार, फूल, पाच पाळणं, साडी, त्याच्यानंतर हे सगळं फळं बिळं वगैरे सगळे अशी पूर्वतयारी केली. आता आपण मांडणार आहोत पूजा. चला तर आपण करूया स्थापना. तर मी स्थापनेची तयारी केली आहे ऑलरेडी. तर आता तुम्हाला मी दाखवते मी माझी पूजा कशी मांडते. तर सर्वात प्रथम आपण करणार आहोत दीपपूजन. त्याच्यामुळे पहिले मी दिव्याची पूजा करते. दिवा पेटवून दिव्याच्या प्रकाशात देवाची पूजा करूया. तर खाली प्लेट ठेवून छान असा दिवा लावला तुपाचा आणि दिव्याचीही पूजा करून घेतली, फूल हळद कुंकू लावून. त्याच्यानंतर आपल्या गणरायाची पूजा, गणपतीची स्थापना केली. त्यांनाही हळदी कुंकू लावून एक फूल ठेवून त्यांची स्थापना केली. त्याच्यानंतर आपण स्थापना करणार आहोत महालक्ष्मीचा कळस. तर कळसाच्या खालती ठेवले आहेत तांदूळ आणि कळसामध्ये हळद कुंकू दुर्वा फूल आणि साईडला 5 बोटं हळदी कुंकाचे. मी असं काही जण स्वस्तिकही करतात, पण मी हळद आणि कुंकाचे 5 बोटं उमटवते. आणि ही साडी ती एका माझ्या फ्रेंडनी छान असं ब्लाऊज पीस दिलेलं, छान होतं, नवीनच होतं, तर त्याला एक साडीचं रूप दिलं मी. आणि हे असं ठेवून त्याच्यावरनं पहिले मी हे केलं, साडीचा आकार दिला आणि नंतर फ्लावर टाकले, फुलं वगैरे. जी पाच पानं आपण देवाला मांडतात ना, ती 5 पानं ठेवून हा नारळ आणि मुखवटा लावून <clears throat> असं हे केलं. त्याच्यानंतर देवीचा शृंगार करते छान असे. हे माझे <clears throat> नेहमीचे असतात, हे खास देवीसाठीच आहे. हार, राणीहार, मंगळसूत्र, हे सर्व माझं दरवर्षीच्या गुरुवारचं देवीचं सामान आहे. नवरात्र आणि आपले मार्गशीर्ष महिन्याचे. ते छान असं हे साडी वगैरे नेसवलेली आणि मी साडी घातलेली, तर मी व्हिडिओमध्ये बघितलं की त्याचा लेबलच काढला नव्हता. माझ्या छान ज्या काकांनी मला दिली ती, जगू नानांनी. आणि हे मंगळसूत्र छोटंसं मी देवीसाठी केलेलं आहे.
आणि छान अशी वेणी मला फार आवडते. वेणी बनवायला येते पण विकतची छान वाटते. त्यानंतर देवीला हळद कुंकू लावलं, पाया पडली. नंतर छोटंसं ते याची हे केली मी पूजा केली. त्यांनाही हळदी कुंकू लावून पुष्प फूल अर्पण केले. आणि साईडला 2 हत्ती ठेवले. आणि 5 फळं देवीचे. साधी सिंपल पूजा होती, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. त्यांनाही हळद कुंकू लावून फूल वगैरे ठेवून त्या 5 फळांची पण पूजा केली आणि हत्तींची पण पूजा केली. हत्ती हे महालक्ष्मीचं वाहन आहे. त्याच्यानंतर छान अशी चुनरी ठेवली आणि हा असा साज देवीचा साधा सिंपल पण छान केला. त्याच्यानंतर दुर्वा घेतल्या आणि गणपती बाप्पाला वाहिल्या. तुमच्याकडे कशी पूजा करतात नक्की कमेंट करून सांगा. घरामध्ये एक स्वस्तिक होतं, त्याचीही पूजा केली. त्याच्यानंतर देवीची ओटी ठेवली. तेव्हा कौल दिला देवीने. दरवेळेस काही ना काहीतरी असं होतंच. देवीची ओटीमध्ये सर्व देवी आपण ओटीचं सामान ठेवतो ते ठेवलं, एक फूल ठेवलं आणि हळद कुंकू व्हायला देवीला. आणि मग ही ओटी मी एका सुवासिनीला देऊन टाकते. त्यानंतर इकडे दिवा तिकडे मोठी हे लावलेली मी आणि पंचामृत तयार केलं छान असं. आणि समई पण एक लावली देवीजवळ. त्याच्यानंतर केळी ठेवल्या. जेवढं मी तिथे पाहते सगळ्यांना हळद कुंकू लावून घेते. त्याच्यानंतर राहिलेली रांगोळी पहिले देवीची पूजा करून घेतली, नंतर रांगोळी काढली. ते कारण पूजा करताना सगळे ते साडीला वगैरे लागते किंवा रांगोळी हे होऊन जाते, त्याच्यामध्ये पहिले पावलं काढले. आणि ही माझी सगळ्यात फेवरेट रांगोळी ती अशी की ही माझ्या आजीने मला शिकवली आहे. त्याच्यामुळे मी ती प्रत्येक वेळेस तुम्हाला माझी ही रांगोळी दिसणार. ते बोलतात ना, आपल्या आपल्या आवडत्या व्यक्तीने आपल्याला जे शिकवलं आहे ते आपण कधी विसरत नाही. तर माझी पप्पांची मम्मी आहे, माझी फेवरेट आजी, त्यांनी मला शिकवलेली ही रांगोळी आहे.
तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी ही रांगोळी थोडी तरी दिसेल. छान असं देवीचे पावलं वगैरे काढून त्यांना कलर वगैरे भरला, हळद कुंकू ठेवलं पावलांमध्ये. साधी सिंपल. आणि ही आरूची रांगोळी आरूला आवडते, त्याच्यामुळे मी छोटंसं तिला हे घेतलेलं. आणि मग याच्यामध्ये पण कलर भरून देवाजवळ ठेवायला छान वाटतं ना, खराबही होत नाही आणि रांगोळी काढल्यासारखंही वाटतं. तर हे मी दिवाळीमध्ये सेल करायला आणलेले, तर त्यातला एक पीस आरूने खास ठेवला. तर आरूच्या ऐवजी आज मी कलर करते त्याच्यात. आणि ही देवीजवळ रांगोळी ठेवली. ते असं हे देवीचं छान असं रूप होतं. हा माझा दुसऱ्या गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि तो फार लेट झाला आहे टाकायला. तर देवी सगळ्यांना प्रसन्न, सगळ्यांना देवीच्या आशीर्वादाने सगळेजण खुश समृद्ध राहा, तुमचं सगळी भरभराट हो, हीच देवीकडे प्रार्थना. आणि शेवटी सर्व आजी अशी छान अशी पूजा झाली आणि साईडला थोडंसं असं डेकोरेशन पण केलं. आणि वरती आमचं हे देवघर आहे, समर्थांचा फोटो. आणि नंतर मला आठवलं, अरे काय राहिलं, तर नंतर कळालं की अरे फुलं आणली आणि मी हार स्वतः होते, मला नाही आवडत ते त्या तेवढ्या याच्यामध्ये छान असे 2-3 हार बनतात देवाला. त्याच्यामुळे छान मी देवाला आपलं बनवून थोडं वेगळं असतं ना, मग मी देवाला नेहमी दरवेळेस मी हार बनवते देवीच्या टायमाला. छान अशी फुलं भेटलेली मला शेवंतीची, तर छान असे हार माझा मस्तपैकी बनला. आणि मग तो हे बघा है ना, थोडं ॲडजस्ट केलं फुलं व्यवस्थित आणि देवाला हार. हीच हार मार्केटमध्ये आमच्या इथे 20-20 रुपयाला भेटतात. 10 रुपयाच्या फुलामध्ये 3 हार बनवले. थोडी आपली कला देवाला दाखवायची. तर असं छान अशी पूजा बघा आता एकदम छान प्रसन्न आणि पूर्ण भरलेलं असं वाटतं. त्याच्यानंतर माझे मशीनची कामं होते. मी ॲक्च्युली जास्त शूट नाही करत, नाही तर तुम्ही बोलाल रोज हेच कामं करते. पिको फॉल होते, पिको फॉलची कामं थोडीफार होती, ती केली. त्याच्यानंतर तिथेही मी शूट करत होते. आहे माझा याचं हे माझा दुसरा व्हिडिओ याला आहे. मग नंतर फॉल लावला आणि मग संध्याकाळची तयारी. ही आरू झोपलेली आहे.
आणि मग आपलं ब्लाऊज झालं, त्याच्यानंतर तर संध्याकाळची जेवणाची तयारी. तर हे बघा, माझा नैवेद्य रेडी झाला आहे आणि स्वस्तिक ठेवून चौक मांडते आणि मग देवाला वरण भात, पनीर, मटारची भाजी आणि खीर बनवलेली. असा नैवेद्य दाखवून असं देवाचं हे केलं. माझी एक फ्रेंड आहे, ती कृष्णांना तसंच नैवेद्य दाखवते, तर मी तसंच कृष्णाला, गणपती बाप्पांना आणि देवीला असे आपण लहान मुलांना घास भरवतो तसं भरवते. दोन घास भरवते आणि मग नंतर हे त्याच्यानंतर माझी बाकी होती पोथी वाचायची, कारण आहो आल्याशिवाय मी पोथी वाचत नाही. आम्ही सर्व एकत्र बसून पोथी वाचतो. मग पोथी वगैरे वाचली मी, सगळे बसलेले होते. ही बघा आरू माझ्या बाजूला आहे. आणि त्याच्यानंतर आरती केली. आमच्या घरात ते एक आहे की घट हे बसल्यानंतर मार्गशीर्ष सर्व एकत्र पूजा करतात. आणि सगळं फायनली झालं आहे. आमचं देवबाप्पा आहे दादाच्या रूममध्ये, त्याच्यामुळे त्याला आम्ही फार डिस्टर्ब करतो अभ्यास करताना. आणि मग नंतरून जेवण झाले आहे, आता आम्ही जेवतो आहे. तर या जेवायला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. टेक केअर, स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आणि हे बघा, आमच्या आरूने फायनली एक गणपती बाप्पा छान असं बनवलं आहे, तर ती बोलली दाखव. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला जरा सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.